नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना प्रवासात नेण्यासाठी तीन ते चार दिवस टिकणाऱ्या छान अशा गुळाच्या दशम्या बघणार आहोत. चवीला मस्त खमंग लागतात आणि खुसखुशीत बनवून तयार होतात, आतून छान पदर सुटलेले होतात. तर ह्या तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, चवीला मस्त लागतात. तर इथं आपण ना एक कप गूळ घेतला आणि एक कप दूध घेतलं. तुम्ही दुधाऐवजी इथं पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तर दोन्ही अगोदर मिक्स करून घ्यायचं. दुधामध्ये गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा अगोदर. मिक्स करत विरघळवायचा म्हणजे पटकन विरघळून तयार होतो. गूळ विरघळतोय आपला तोपर्यंत आपण इथं एक थोडीशी सुंठ घेतली मी ठेचून, चार वेलची घ्यायच्या आणि एक चमचा बडीशेप घेतले. हे मिक्सरवरती छान वाटून घ्यायचं आपल्याला. तर इथं मी दोन ते अडीच कप गव्हाचं पीठ घेतलं. पीठ अगोदर दोन कप घ्यायचं, नंतर आपलं जेवढं गुळाचं पाणी मावतंय ना त्यानुसार तुम्ही पीठ ॲडजस्ट केलं तरीसुद्धा चालू शकेल. त्यामध्ये फक्त दोन चमचे आपण बेसन टाकून घेणार आहोत. एक पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. दोन चमचे आपण इथं तुपाचं मोहन टाकून घेणार आहोत. तुपामुळे ना चव छान होते आणि खुसखुशीत होतात. तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता बडीशेप वगैरे आपण सगळं वाटून घेतलंय, त्याला छान चाळून घ्यायचं. कमी क्वांटिटी असल्यामुळं व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे आपण चाळून घेणार आहोत. सर्व एकजीव करून घ्यायचं पिठामध्ये. तुपाचं मोहन व्यवस्थित सगळीकडे चोळून घ्यायचं आपल्याला. नंतर आपण जो गूळ विरघळून घेतला होता ना त्याला चाळून घ्यायचा अगोदर आणि त्याचं पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत गुळाच्या पाण्यामध्ये. मध्यम आकाराचं बनवायचं आपल्याला, सैलसर पण नको जास्त आणि जास्त घट्ट पण नको. आपण चपातीचं पीठ ज्या प्रकारे मळतो ना अगदी त्याच प्रकारे आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं आपला गोळा मळून तयार झाला आहे. त्याला थोडंसं वरतून तूप लावायचं किंवा तेल लावायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत याला. तर व्यवस्थित मळून झालं आहे, त्याला झाकून ठेवायचं. एक पंधरा ते वीस मिनटानंतर आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा. जेवढ्या आकाराची आपल्याला दशमी पाहिजे आहे ना तेवढ्या आकाराचं गोळा मळून घ्यायचा. त्याला थोड्याशा कोरड्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचं. अगोदर पुरी एवढ्या आकाराचं लाटून घ्यायचं. त्याला वरतून तूप किंवा तेल लावून घ्यायचं.
तूपच वापरा, तुपामुळे चव छान लागते. व्यवस्थित लावून घ्यायचं दोन्ही साईडला. अशा प्रकारे घडी घालायची, त्रिकोण बनवून घ्यायचा. आपण घडीची पोळी कशी बनवतो ना त्या प्रकारे. थोडंसं आणखी पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी गोल दशमी लाटून घ्यायची आपल्याला. साईडने लाटत जायचं म्हणजे व्यवस्थित लाटली जाते आणि कडा जास्त मोठ्यासुद्धा होत नाहीत. कडेकड्यानेच लाटायचं. मधला जो भाग असतो ना तो आपोआप लाटला जातो, त्यामुळे फक्त कडेकड्यानेच लाटायचं. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही दशम्या बनवू शकता, मोठ्या आकाराच्या किंवा छोट्या आकाराच्या. तर मी मध्यम आकाराच्या दशम्या इथं लाटून घेणार आहे. तर इथं आपली दशमी बनवून तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त गोल गरगरीत होतात. फक्त कडाकडा लाटत जायचं म्हणजे मधला भाग आपोआप गरगरीत होतो आणि लाटलासुद्धा जातो. तर इथं आपण तवा चांगला अगोदर गरम करून घेतला. त्याला थोडंसं तेल लावून घेतलं होतं मी अगोदर. एका साईडने छान भाजली की दुसऱ्या साईडने सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आपण याला घडी घातल्यामुळं ना आतून छान पदर सुटतात, चिवट लागत नाही अजिबात सुद्धा पोळी. दोन्ही साईडने छान अलटी पलटी करत आपण पोळी भाजून घेणार आहोत, व्यवस्थित दशम्या भाजून घेणार आहोत. नंतर भाजून झाल्यानंतर आपण शेवटी तूप लावून घेणार आहोत. मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या म्हणजे चवीला छान लागतात. तर इथं आपण दोन्ही साईडने तूप लावून मस्त खरपूस भाजून घेतल्यात. तर व्यवस्थित भाजून झाले. आता दुसरे सुद्धा आपण दशमी अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत. एका साईडने भाजून घ्यायचं, नंतर दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं. मस्त आतून फुलून व्यवस्थित पदर सुटतात त्याला. तर ही सुद्धा दशमी आपली बघू शकता मस्त खरपूस भाजून झाले. जेवढं तुम्ही खरपूस भाजाल ना तेवढं छान लागते चवीला. तर या तीन ते चार दिवस ना आरामात टिकतात. मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, चवीला मस्त लागतात, त्यामुळे मुलं सुद्धा खातील. नुसती पोळी देण्यापेक्षा ना तुम्ही अशा प्रकारचे दशमी कधी कधी मुलांना बनवून देऊ शकता. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच नक्की आवडेल. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. प्रवासात जाणार असाल, मुलं सहलीला जाणार जाणार असतील ना तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या दशम्या बनवून देऊ शकता. तीन ते चार दिवस आरामात टिकतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.